प्रश्न सगळ्यांनाच पडतो की बाबा प्राण्यांची कुठली वेगळी भाषा वगैरे असते का?
हं.
सगळ्यात आधी हा प्रश्न होतो, तसं नाही.
बरं.
जेवढे काही निसर्गातले मानवेतर जीव आहेत तर त्या सगळ्यांमध्ये आणि माणसांमध्येही टेलिपॅथी ही नॅचरली प्रत्येकाला दिलेली आहे, ती ऍक्टिव्ह असते. टेलिपॅथी ही प्रूव्हन टेक्निक आहे सायकोलॉजीमधली, जी सगळ्यांकडे आहे. टेलिपॅथी म्हणजे आपण काय करतो की कोणी कुठेही असेल, डिस्टन्स काही असेल, तुमची भाषा जसं तुम्ही म्हणालात प्रत्येकाची मातृभाषा वेगळी आहे किंवा डिक्शनरी त्याची वेगळी आहे, पण तरीही आपण टेलिपॅथीच्या माध्यमातून त्याच्याशी कम्युनिकेट करू शकतो. एखादा प्राणी जो आहे तो आहे चायनामध्ये, आता आपला आणि चायनाचा काही संबंधच नाही, पण आपल्याला तिथल्या कुठल्या तरी प्राण्याशी बोलायचं आहे तर त्याला पण आपली भाषा मराठी येत नाही. मग इथे युनिव्हर्सची लँग्वेज असते, तो सेन्सेसच्या माध्यमातून कम्युनिकेट करेल. मग ते व्हिजन्स असतील किंवा वेगवेगळे सेन्सेस येणं आहे, काही थॉट्स असेल, म्हणजे युनिव्हर्स अशाच भाषेमध्ये कम्युनिकेट करतो ऍक्च्युली. या सगळ्या ज्या भाषा आहेत त्या ह्युमन मेड आहेत, माणसाने बनवलेल्या भाषा आहेत त्या, आपण गरज आणि सोयीनुसार.
हं, हं. हं.